नमस्कार मित्रांनो, काल संध्याकाळपासून आणि आज दिवसभर एकच बातमी महाराष्ट्राच्या सोशल मीडियामध्ये, टीव्हीवरती सगळ्या चालू आहेत की प्राध्यापक हाके यांचं कथित मद्यप्राशन वगैरे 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 आहे. हे खरं आहे का खोटं आहे हे ससूनचे रिपोर्ट आलेले आहेत. भविष्यातही काही गोष्टी येतील. मला या माध्यमातून म्हणजे आता दारू हा विषय महाराष्ट्राच्या या ऐरणीवरती आलेलाच आहे, तर मला या संदर्भामध्ये काही विचार आपल्याशी शेअर करायचे आहेत. या महाराष्ट्रामध्ये आज अशी परिस्थिती आहे की बहुतेक सर्व पुढाऱ्यांचे दारूच्या फॅक्टरी आहेत, बहुतेक सर्व पुढाऱ्यांच्या कार्यकर्त्यांची दारूची दुकानं आहेत. मग बहुतेक जनता दारू पिणार का नाही याचं आपल्याला सर्वसाधारण गणित कळू शकेल. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ आपल्याला दिसतो, परंतु दारूच्या फॅक्टऱ्या मात्र सर्रास चालू असलेल्या आपल्याला दिसतात. म्हणजे एक वेळ लोकांना प्यायला पाणी मिळणार नाही, परंतु दारूच्या फॅक्टरीला मात्र एक थेंबसुद्धा कमी पडणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था या महाराष्ट्रामध्ये होताना आपल्याला दिसते. हे एका बाजूला झालं प्रोडक्शनचं. डिस्ट्रीब्युशनची काय परिस्थिती आहे तुम्हाला मी सांगतो. या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रमुख शहरात जा, प्रमुख गावात जा, कुठल्याही प्रमुख चौकामध्ये जा, तुम्हाला त्या प्रत्येक गावातल्या, प्रत्येक शहरातल्या त्या चौकामध्ये तुम्हाला बोर्ड दिसतात. तीन प्रकारचे बोर्ड असतात, एक वाईन शॉप, एक बिअर शॉप आणि तिसरं देशी दारूचे दुकान. आणि त्याच्यावर लिहिलेलं असतंय, म्हणजे काळी पाटी आणि त्याच्यावर पांढऱ्या अक्षरात लिहिलेलं असतंय. जसं कोर्टाच्या तिकडे, शाळेच्या तिकडे लिहिलेलं असतंय, तसं काळी पाटी, त्याच्यावरती पांढऱ्या अक्षरात लिहिलेलं असतंय, सरकार मान्य. म्हणजे दारू बनवणे, दारू वितरण करणे, विक्री करणे आणि दारू पिणे या सगळ्या गोष्टी सरकारला मान्य आहेत. हे दिनदहाडे दिवसाढवळ्या सगळीकडे चालू आहे. त्याच तुलनेत आपण बघितलं तर या महाराष्ट्रामध्ये मराठी शाळा कुठे आहेत किंवा चांगल्या शाळा कुठे आहेत, तर मराठी शाळा गावाच्या कुठेतरी कोपऱ्यात असतात किंवा शहराच्या कुठेतरी एखाद्या खिसगंतीमध्ये, खतबडामध्ये ते पडलेले असतात. आणि अक्षरशः गावात चार वेळा लोकांना विचारलं, नवीन जर तुम्ही एखाद्या गावात गेले तर चार लोकांना विचारावं लागतं, इथं मराठी शाळा कुठे, प्राथमिक शाळा कुठे किंवा जिल्हा परिषद शाळा कुठे किंवा महानगरपालिका शाळा कुठे, अशी सगळी अवस्था आहे. तिथे विचारावं लागतं. आणि ह्या मराठी शाळांच्या वर आणखी एक पाटी दिसते, शासन विना अनुदानित. बघा, दारूला सरकार मान्यता आहे आणि शाळेला मात्र विना अनुदानित अशा प्रकारचा टॅग आहे. एवढं खालच्या पद्धतीचं राजकारण आपल्या महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये आता निर्व्यसनी माणसं शोधणं खूप अवघड होत चाललेलं आहे. आणि निवडणुकांमध्ये किंवा जे काही सण उत्सव होतात धार्मिक, त्याच्या नावाखाली तरुण पोरांना दारू पाजण्याचा मोठा उद्योग या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये पुढाऱ्यांनी केलेला असतो आहे. तरुणांनी एक गोष्ट नीट समजून घ्यायला पाहिजे की 7-8 दिवस किंवा 15 दिवस दारू तुम्हाला कोणी फुकट पाजेल. ती दारू दुय्यम दर्जाची असते, कारण ती वाटणारी माणसंसुद्धा दुय्यम दर्जाची असतात. आणि तुम्हाला फक्त व्यसन लावून नंतर आयुष्यभर तुमच्याकडून दारूची बिलं काढत राहणे एवढ्यासाठीच तरुणांना मोफत दारू दिली जाते. हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. धार्मिक उत्सवांच्या दरम्यान, सणांच्या दरम्यान आणि विशेषतः निवडणुकीच्या दरम्यान दारू वाटपाचे कार्यक्रम, टँकरच्या टँकर, बॅरलच्या बॅरल आणि काय सांगू तुम्हाला, लिमिट नाही एवढ्या प्रमाणात दारू वाटली जाते. कारण ह्या दारू बनवण्याच्या फॅक्टऱ्या पुढाऱ्यांच्याच असतात, त्यामुळे प्रोडक्शन कॉस्टमध्ये यांना हे सगळं सप्लाय करता येतं. त्यातली बरीचशी दारू जुनी असते, आउटडेटेड असते, बरीचशी आउट ऑफ काय म्हणतात ना क्वालिटी असते. पण तरुणांना हे कुणी सांगायचं? त्यामुळे अशा प्रकारचं हे मद्याचा एक म्हणजे त्याला राजकीय मान्यता, त्याला शासकीय मान्यता आणि त्याला समाज मान्यता मिळत गेल्यामुळे आज पूर्वी गावात काय व्हायचं, दारू पिणारा एखादा माणूस आपल्याला असं भिंग लावून शोधायला लागायचा. आता मात्र गावामध्ये किंवा एखाद्या शहरामधल्या एखाद्या वॉर्डमध्ये आपण गेलो तर दारू न पिणारा माणूस आपल्याला अक्षरशः शोधावा लागतो. एवढा दारूचा महापूर आपल्या महाराष्ट्रामध्ये येताना आपल्याला दिसतो. आणि एवढा असूनसुद्धा लोक म्हणजे आता इलेक्शनच्या वेळी जर इलेक्शनची वेळ आली महाराष्ट्रामध्ये, विधानसभेच्या येऊ किंवा कॉर्पोरेशनच्या, मला असं वाटतं की इलेक्शन कमिशननी त्याच्यामध्ये कॉलम टाकला पाहिजे आणि उमेदवाराची संपत्ती, शिक्षण, त्याच्यावरले गुन्हे किती आहेत याचा एक कॉलम असतो. तसा एक कॉलम आणखी ॲड केला पाहिजे इलेक्शन कमिशनने की आपण दारू पिता का, मद्य पिता का, मग ती इंग्लिश असेल, देशी असेल, गावठी असेल, काय असेल ते कॉलम, ते सुद्धा त्यात टाका. आपण दारू पिता का, वर्षातून एकदा, महिन्यातून एकदा, दिवसातून एकदा, दिवसातून तीनदा किंवा कायम 24 आवर्स लोडेड गाडी, असं हे सगळं मतदाराला सुद्धा कळलं पाहिजे. जसं गुन्हे किती आहेत आपल्या उमेदवारावरती, भावी आपण ज्याला नेता करणार आहे त्याचे गुन्हे किती आहेत हे लोकांना जसं कळण्यासाठी इलेक्शन कमिशननी ॲफिडेविट मागितलेलं असतं, तसं दारूच्या बाबतीत पण मागितलं पाहिजे असं मला वाटतं. आणि याची तुलना करताना मला इतिहासातला एक दाखला द्यावा लागेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये दारू बनवायला बंदी होती, दारू विक्रीला बंदी होती आणि दारू प्यायला पण बंदी होती. आणि त्याच्यामुळे हे स्वराज्य उभं राहिलं, हे महाराष्ट्र उभं राहिला आणि 12 बलतर 18 पगड जातीचे सगळे मावळे चारित्र्यवान निर्व्यसनी करत शिवाजी महाराजांना एक राष्ट्रीय सैन्य उभं करता आलं, एक संध रयत उभी करता आली आणि त्याच्यातून स्वराज्य निर्माण करता आलं. आज महाराष्ट्रात जे चित्र चाललेलं आहे ते त्याच्यापेक्षा अत्यंत वेगळं चाललेलं आहे. राजकारणासाठी मराठा आणि OBC या दोन भावांना आपसामध्ये भांडणं लावून राजकारणी मजा बघतायत. ही भांडणं कुणी लावल्यात, कशासाठी लावल्यात आणि कशा प्रकारचं ही सोंदोपसोंदी चालू आहे याच्यावरती वेगळा व्हिडिओ मला जरूर बनवता येईल मित्रांनो. परंतु अशा प्रकारे जर आपण सार्वजनिक ठिकाणी एखाद्या व्यक्तीला बोलण्यास मज्जाव करणं, भाषण करायला मज्जाव करणं, त्याच्या व्यक्तिगत स्वातंत्र्यावरती गदा आणणं, अशा प्रकारचे हे करत असताना आपल्या हातून नकळत का होईना जर गुन्हा घडला, एखाद्याचा खून झाला किंवा एखाद्याच्या जीवावर काय बेतलं तर मित्रांनो आपलं अख्खं आयुष्य बर्बाद होऊ शकतं, करिअर बर्बाद होऊ शकतं. आणि ज्या नेत्यांच्या पाठीराखे म्हणून ही तरुण पोरं हे करतात, लक्षात घ्या, एकदा तुमच्या अंगावर गुन्हा दाखल झाल्यानंतर तुम्हाला सरकारी नोकरी मिळत नसते, तुम्हाला पासपोर्ट मिळत नसतो, सगळ्या बाजूने तुमचे वांदे होत असतात. आणि ज्या नेत्यांची बाजू घेऊन तुम्ही हे सगळे लफडी करता, मारामाऱ्या करता, पोरांनो कुठले असेल, कुठल्याही जाती धर्माचे, कुठल्याही पक्षाला मानणारे तरुण असतात, तुमच्या सगळ्यांसाठी हा माझा संदेश आहे की तुम्ही अशा प्रकारची ज्यावेळी मारामारी करता त्यावेळी तुम्हाला सोडवण्यासाठी पोलीस चौकीमध्ये आणि कोर्टामध्ये कोणी नेता, कोणी कार्यकर्ता येत नसतो. तुमच्याच आईबापांना कुठेतरी लोकांकडून पैसे उसने घेऊन किंवा काहीतरी गहाण ठेवून किंवा कोणाच्या तरी हातापाया पडून तुम्हाला जामीन द्यावा लागतो. मित्रांनो, अशा प्रकारचं कुठेही कुणी कायदा हातात न घेता हा महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदांनी सगळं राहिलं पाहिजे.
या प्रकारची भूमिका सर्व समजदार, सुशिक्षित, सुसंस्कृत लोकांनी घेतली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, दारूचा मुद्दा ऐरणीवर आलाच आहे तर आता निवडणुकीमध्ये सर्व गावातील महिलांनी ठराव पास करायचा की जो उमेदवार बिनदारूचा असेल, जो उमेदवार दारू न पिणार असेल, जो उमेदवार निर्व्यसनी असेल, अशाच उमेदवारांना आम्ही मतदान करू. अशा प्रकारचा ठराव प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये, प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक महिला बचत गटाने, प्रत्येक महिला मंडळाने असा निर्णय घ्यायला पाहिजे की जो दारू पिणार नाही अशाच उमेदवाराला आम्ही मतं देऊ. आता पक्ष पार्टी मागे ठेवा, या पक्षाला त्या पक्षाला मत नाही. तो उभा केलेला उमेदवार गुन्हेगार आहे का? मत देणार नाही. तो उभा केलेला उमेदवार दारू पितो का? त्याला मत देणार नाही. या प्रकारचं महिलांनी जे निर्णय घेतला तर 50% महिलांचं मतदान आहे मित्रांनो. पहिल्याच झटक्यामध्ये आपण 50% परिवर्तन या महाराष्ट्रामध्ये करू शकतो आणि हा महाराष्ट्र निर्व्यसनी, बिगर दारूचा, बिगर दारुड्यांचा आणि दारूला प्रोत्साहन देणाऱ्यांना मातीमध्ये मिसळून आपण निर्व्यसनी सुसंस्कृत महाराष्ट्र निर्माण करू शकतो. अशा प्रकारचा मला आशा वाटते. आणि म्हणून माझा तरुणांना पुन्हा एकदा संदेश आहे की आपण आयुष्यामध्ये जर शिवाजी महाराजांना मानत असाल, या महाराष्ट्रामध्ये जन्माला आला असाल तर तुम्ही निर्व्यसनी आयुष्य जगलं पाहिजे. आणि कोणीतरी तुम्हाला फुकट पाजतंय, एक दिवस पाजतंय, 5 दिवस पाजतंय, 15 दिवस पाजतंय म्हणून त्या दारूला स्पर्शसुद्धा करू नका. कारण सुरुवातीला जे फुकट असतं ते शेवटी शेवटी आपलं आयुष्यसुद्धा फुकट घालवत असतं. आणि म्हणून या फुकटच्या वस्तू आणि त्यातल्या त्यात नशेच्या वस्तू या तर आपण सर्वस्वी त्याग केला पाहिजे, तर आपल्याला आयुष्यामध्ये चांगले निर्णय घेता येतात आणि आपल्याला आयुष्यामध्ये पुढं जाता येत असतं. जर तुम्हाला पुढं जायचं असेल तर निर्व्यसनी राहा आणि कायदा हातात घेत जाऊ नका. जर तुम्हाला मागे जायचं असेल आणि तात्पुरती प्रसिद्धी पाहिजे असेल, जर तुम्हाला तात्पुरतं आपण काहीतरी नेत्यासाठी केलं असं दाखवायचं असेल तर तुम्ही ते जरूर करू शकता, पण त्याचे गंभीर परिणाम असतात आणि ते आपल्या आयुष्याला एक कलाटणी न देता आपल्या आयुष्याला एक उलटणी देऊ शकतात, आपलं आयुष्य खूप मागे येऊ शकतं. म्हणून अशा गोष्टींपासून सावध राहा. कोणताही व्हिडिओ व्हायरल करताना, कोणत्याही प्रकारचं भाष्य करताना त्या व्हिडिओची खातरजमा वगैरे करणं हे खूप महत्त्वाचं असते. आणि म्हणून रात्री जरी मी तो व्हिडिओ पाहिला, पहिला मी सोशल मीडियात पाहिला, नंतर मी टीव्हीला पाहिला आणि सकाळी ज्यावेळी मी व्हिडिओ पाहिला त्यावेळीचं चित्र सगळं वेगळं होतं मित्रांनो. त्याच्यामुळे असं कोणी कोणाचा व्हिडिओ काढताना, व्हायरल करताना खातरजमा करणं हे योग्य असलं पाहिजे. आणि जर खातरजमा न करता आपण जर अशा प्रकारचा कोणताही व्हिडिओ एखाद्याच्या बदनामीचा प्रसिद्ध केला तर त्याच्यावर कायदेशीर बदनामीचा गुन्हा दाखवू शकतो किंवा इतरही त्यातून काही पडसाद उमटू शकतात. आपल्याला या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखली पाहिजे, शांतता राखली पाहिजे. आणि लक्षात घ्या, मराठ्यांना काय पाहिजे, ओबीसींना काय पाहिजे, दोघांचं एकच म्हणणं आहे मित्रांनो की आमच्या मुलांना शिक्षण पाहिजे आणि रोजगार पाहिजे. आणि या दोन प्रश्नांबद्दल मात्र कोणताच राजकीय पक्ष बोलत नाही. आणि म्हणून मराठ्यांनो आणि ओबीसी बांधवांनो, या महाराष्ट्रातील 12 बोलतर 18 पगड जातीच्या सर्वांनो सावध व्हा. तुमच्या रोजगारासाठी, तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी तुम्हीच पुढाकार घेतला पाहिजे. आणि बाकीच्या गोष्टी जशा आपण हाताळतो तसं आपल्या लेकरांच्या शिक्षणासाठी, आपल्या लेकरांच्या रोजगारासाठी आपल्याला संघटित व्हावं लागेल, आपल्याला एकजुटीनं राहावं लागेल, आपल्याला एकत्र यावं लागेल. उद्योगधंद्याच्या नवीन नवीन संधी, रोजगाराच्या नवीन संधी ह्या सगळ्या आपल्याला टॅप करता आल्या पाहिजेत. अन्यथा आपण वेगळ्याच ठिकाणी अडकून पडू. आणि मला हे सांगायचं आहे की सरकारी भरती, सरकारच्या नोकर भरती या विषयावरती कोणीही आंदोलन करत नाही. सरकारी शाळा बंद पडत आहेत त्याच्यावर कोणीही आंदोलन करत नाही. सरकारी दवाखाने बंद होत आहेत त्याच्यावर कोणी आंदोलन करत नाही. मित्रांनो, डोळे बंद करून मूग गिळून गप्प बसणं बंद करा. सरकारी शाळा राहिल्या पाहिजेत, सरकारी दवाखाने राहिले पाहिजेत आणि सरकारी नोकर भरती जी आता कंत्राटी पद्धतीने फक्त सरकार करते, अरे याचं आलं त्याचं आलं, हे सगळेच भामटे सगळ्या कंत्राटी नोकऱ्या भरतायत. 8,000 10,000 तरुणांचं कुठलंही भविष्य होणार नाही. हे मराठ्यांनी आणि ओबीसींच्या पोरांनी सगळ्यांनी समजून घ्या. शिक्षण तुम्हाला मोफत देणं ही शिक्षण ही कायद्याची सरकारची जबाबदारी आहे, ती ही सगळी सरकारं टाळतात आणि सगळ्या मुलांना रोजगार देणं, त्यांच्या हाताला काम देणं ही सुद्धा जबाबदारी ते टाळतायत. आणि आज जातीच्या धर्माच्या नावावरती ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या मामले उभे करून, मॅटर उभे करून, वेगवेगळ्या प्रकारचे तंटे उभे करून तुम्हाला त्याच्यामध्ये गुंडाळलं जातं आहे. आणि मला तर मोठी भीती वाटते, जसे जसे निवडणुका जवळ येतील तसं तसं रोजगार, शिक्षण हे मुद्दे बाजूला पडतील आणि असेच भलते भलते मुद्दे ज्याचा आपल्या भविष्याशी, आयुष्याशी काही संबंध लागणार आहे असेच मुद्दे पुढे येतील आणि यालाच राजकारण म्हणतात मित्रांनो. आणि या राजकारणाचे तुम्ही बळी असू नये याच्यासाठी मी हा व्हिडिओ काढलेला आहे. ज्याला कळतं त्याला कळेल, ज्याला कळवून घ्यायचं नसेल त्याला मी सांगून उपयोग नाही आणि ज्याला सांगूनही वेळेत कळणार नाही त्याला नंतर मी सांगून तरी फायदा काय होणार आहे. शेवटी एकदा जेलमध्ये गेलं, एकदा पोलीस केस झाली, एकदा झटका बसल्यानंतर मग परत तो कार्यकर्ता सार्वजनिक जीवनामध्ये चळवळीमध्ये राहत नाही. मग त्या चळवळीचंसुद्धा ते नुकसान होतं, त्या मुलाचंसुद्धा नुकसान होतं, समाजाचं नुकसान होतं, पर्यायाने राष्ट्राचं नुकसान होतं. असं कोणतंही नुकसान होऊ नये म्हणून तुम्हाला शहाणं करण्यासाठी हा व्हिडिओ ज्याला ज्याला वाटेल त्याने हे बघून आपापल्या आयुष्याचा मार्ग नक्की चोखाळावा. धन्यवाद.